सार्थ श्रीमद् दासबोध दशक दुसरा, समास आठवा, सद्विद्या निरूपण. श्रीराम समर्थ. आता सद्विद्येची लक्षणे ऐका. ती खूप शुद्ध व अत्यंत चांगली आहेत. त्या लक्षणांवर विचार केला तर ती सद्विद्या आपोआपच अंगी बांधली जाते. तो सद्विद्येचा पुरुष असतो त्याच्या अंगी विशेष अशी उत्तम लक्षणे असतात. त्याचे गुण ऐकत असता मनाला फार संतोष वाटतो. असा पुरुष भाविक, सात्विक, प्रेमळ असतो. तो शांती, क्षमा, दयाशील असून अतिशय नम्र असतो. त्याचे बोलणे अमृताप्रमाणे मधुर असते. हा परमसुंदर आणि अतिशय चतुर असतो. अतिबलवान आणि शांतवृत्तीचा व अतिश्रीमंत असूनही अत्यंत उदार असतो. तो महान ज्ञानी आणि परमभक्त असतो. महान पंडित असून अतिशय विरक्त असतो. मोठा तपस्वी असून अतिशय शांत असतो. तो महान वक्ता असून निर्लोभी असतो. सर्व जाणता असून इतरांना मोठ्या आदराने वागवतो. स्वतः श्रेष्ठ असूनही सर्वांशी अतिशय नम्रतेने वागतो. जो राज्यपदावर असून धार्मिक वृत्तीचा असतो. शूरवीर पराक्रमी असून अतिशय विवेकी असतो. अगदी तरुण असून अत्यंत नियमबंधनात असतो आणि नियमबंधनामध्ये वागतो. वाडवडिलांच्या रीती पाळणारा असून कुलाचार पाळणारा, नियमित व योग्य प्रमाणात आहार घेणारा, कोणतेही विकार नसणारा, कुशल धन्वंतरी वैद्य असतो. सतत परोपकार करणाऱ्या त्याच्या हातात कमलचिन्ह असते. तो मोठा कार्यकर्ता असून निरअभिमानी असतो. उत्तम गायक व भगवत भजन करतो. भगवत भक्त असतो. त्याच्या पाठी मोठे वैभव असूनही तो अत्यंत प्रेमाने, आदराने भगवंताचे भजन करतो. तो मोठा तत्त्वज्ञानी असून अनासक्त असतो. मोठा विद्वान आणि सज्जन असतो. स्त्री कारभारी असून अत्यंत सद्गुणी आणि नीतिमान असतो. तो साधू वृत्तीचा, पवित्र मनाचा, पुण्यवान असतो. तो अंतःकरणाने शुद्ध धर्मात्मा व दयाळू असतो. तो कर्मनिष्ठ असतो. स्वधर्माचे पालन करणारा. तो अंतर्बाह्य स्वच्छ असतो. तो अतिशय निर्लोभी व चूक झाल्यास पश्चात्ताप व्यक्त करणारा असतो. त्याला परमार्थाची गोडी असते. तो सन्मार्गी असतो. तो सत्कर्म करतो. भगवंताचे अनुसंधान ठेवत मन स्थिर ठेवतो.
त्याला स्मृतीचे ज्ञान असते. सहज खेळ म्हणून त्याला युक्तीने कर्म करण्याची कला असते. भगवंताची स्मृती कशी करावी, भगवंताची स्तुती कशी करावी हे तो जाणतो. तो बुद्धिमान असतो. त्याला अनेक वस्तूचे परीक्षा ज्ञान असते. तो सर्व बाबतीत सावध असतो. लबाडी ओळखणारा असतो. यथायोग्य तर्क करणारा, सत्याने चालणारा. त्याला साहित्याचे ज्ञान असते. तो नियमाने वागणारा, मानवाचे अंतरंग ओळखणारा, कौशल्याने चपळपणाने वागणारा असे अनेक चमत्कारिक गुण त्याच्या अंगी असते. तो कोणाचा किती आणि कधी आदर राखावा, सन्मान कसा करावा हे जो जाणतो. तसेच कोणता प्रयोग केव्हा करायचा, वेळप्रसंग कोणता हे तो जाणतो. त्याला कार्याची व कारणाची लक्षणे माहीत असतात. तो मोठ्या हुशारीने बोलणारा असतो. तो सावधपणाने वागतो. सतत उद्योगशील असतो. आपली साधनवृत्ती सोडत नाही. तो वेदशास्त्राचा सूक्ष्म अभ्यासक असतो. तसेच आत्मस्वरूपाचे बौद्धिक ज्ञान आणि त्याचा साक्षात अनुभव त्याच्या स्वानुभवाने निश्चित असा बोध करून देतो. तो कधी तीर्थक्षेत्री जाऊन राहतो, कधी कठीण व्रताचे आचरण करीत देहाला कष्ट देतो. इंद्रियांना ताब्यात ठेवून उपासना करणारा असतो. त्याचे बोलणे सदैव सत्य, शुभ, मृदू, निश्चयाचे आणि सदैव सुखदायक असते. त्याच्या सर्व वासना तृप्त झालेल्या असतात. तो सखोल अभ्यास करणारा योगी असतो. दिसण्यात भव्य व प्रसन्न असतो. त्याचे अंगी विरक्ती असून तो सौम्य व सात्विक वृत्तीचा, निष्कपट, निर्व्यसनी असून पवित्र मार्गाने जीवन जगत असतो. तो चातुर्याने काम करणारा, उत्तम संगीत जाणणारा, उचित गुण आत्मसात करणारा, मोबदल्याची अपेक्षा न ठेवता लोकांना सन्मार्गाला लावणारा, सर्व प्राणीमात्राशी स्नेह ठेवून अत्यंत सढळपणे वागणारा असतो. पैसा आणि बायको त्यांच्या बाबतीत त्याचे वर्तन अत्यंत पवित्र असते. त्याचे वागणे नीतीने व मर्यादाशील असते. त्याचे अंतःकरण शुद्ध, स्वच्छ असते. त्याचा प्रपंच व व्यवहार जसा निष्कलंक व सरळ असतो, तसाच परमार्थही असतो. त्याचे मन कशातही आसक्त नसते. म्हणून त्याचे जीवन अंतर्बाह्य अत्यंत पवित्र व मंगल असते.
त्याचे सर्वांशी मैत्रीभावाने आचरण असते. तो नेहमी दुसऱ्यांचे कल्याण करतो. मधुर बोलाने दुसऱ्यांचे दुःख नाहीसे करतो व सत्याच्या जोरावर तो सज्जनांचे व अनाथाचे रक्षण करतो आणि स्वतःच्या पराक्रमाने तो साऱ्या जगाचा मित्र बनतो. अंगी असलेल्या वाक्चातुर्याने संशयाचे निरासरण करतो. मोठ्या मनाचा वक्ता सर्व विषयांचा ज्ञाता असूनही दुसऱ्यांचे विचार ऐकण्यास सदैव तयार असतो. असा श्रोता हरिकथा प्रवचन ऐकत असताना शब्दाच्या अर्थाकडे लक्ष देणारा असतो. वादविवाद टाकून सुसंवाद साधणारा, कोणत्याही प्रकारची उपाधी न ठेवून घेणारा असा संगरहित अलिप्तपणे राहणारा, आशा मनशा न ठेवणारा, क्रोधाच्या अधीन न जाणारा, कोणताही दोष नसणारा व मत्सरहीन असतो. निश्चयात्मक असे शुद्ध ज्ञान प्राप्त झाल्यामुळे ज्याचे अंतःकरण पूर्ण समाधानी झालेले असते असा भगवंताचे भक्तिभजन करणारा, सिद्धिप्राप्त झालेला सिद्ध असूनही साधकाप्रमाणे राहणारा, साधन मार्गाचे आचरण करणारा असतो. असा सद्विद्येने संपन्न असलेला पुरुषाजवळ मूर्तिमंत सुख, संतोष, आनंद, प्रसन्नता असते. तो आत्मस्वरूपाने सर्व प्राणीमात्रांशी एकरूप झालेला असतो. अर्थात त्याचे सर्वाशी आचरण आत्मव्रत सर्वभूतेषु असे असते. तो भाग्यवंत, दयावंत, जयवंत असतो, कृपावंत, गुणवंत असतो आणि तो आचारवंत व क्रियावंत तसेच विचारवंत असतो अशी त्याची स्थिती असते. तो यशवंत, कीर्तिवंत असतो. तो शक्तिवंत, सामर्थ्यवंत असतो, वीर्यवंत, पराक्रमी असतो. त्याचा आशीर्वाद फलभूत होतो. असा असून तो अत्यंत सत्यवादी व पुण्यकर्मे करणारा असतो. तो विद्यावान व कलावंत, ऐश्वर्यसंपन्न असून लक्षणी कुलशीलवान असतो. त्याचे आचरण पवित्र असते. तो बलवान असून दयाळू असतो. तो युक्तिवाद व गुणसंपन्न असून श्रेष्ठ असतो. बुद्धिवान असून धैर्यवान असतो. परमार्थाची दीक्षा घेतली असल्याने तो सदैव संतुष्ट, समाधानी असतो. त्याला कशाचीही वासना उरलेली नसते. तो वैराग्य संपन्न असतो. असो असे हे सर्व उत्तम गुण ही सद्विद्येची लक्षणे आहेत. हे गुण आचरणात यावेत यालाही त्याचे थोडेसे वर्णन केले आहे.
रूप आणि सौंदर्य हे गुण काही अभ्यास प्रयत्न करून अंगी आणता येत नाही. ते सहज व उपजत असल्याने त्यावर उपाय करता येत नाहीत. पण इतर गुण अभ्यासाने साध्य करता येतील, म्हणून ते अंगी आणण्याचा प्रयत्न करावा. अशी ही चांगली सद्विद्या सर्व लोकांच्या अंगी आणला आणावी. पण विरक्त पुरुषाने मात्र नित्य व अगत्यपूर्वक याचा अभ्यास करावा. समास आठवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.